गावातील विकास कामांवर ग्रामपंचायत सरपंच पदाधिकारी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष सावली तालुक्यातील कोंडेलखल येथील गेल्या पाच वर्षापासून निवडून आले तेव्हापासून आजपर्यंत सरपंच पदाधिकारी कार्यरत आहेत गावातील विकास कामावर सरपंच आणि सदस्य आपापल्या वॉर्डर धमकून सुद्धा पाहत नाहीत ग्रामसभा बरोबर घेत नाही मनवाणी कारभार सुद्धा आहे ग्रामपंचायतला चौदावा पंधरावा वित्त आयोगाचा निधी उपलब्ध असून कुठे खर्च केला म्हणून नागरिक विचारलं किवढीशे उत्तर देतात म्हणून निधीचा फोटो उपयोग केला पाच वर्षात कुठं कामे केली नाही त्याची चौकशी झाली पाहिजे अशी गावातील ते नागरिकांची मागणी वर जाऊन निधी खर्च करायचा आहे तो आतापर्यंत खर्च झालेला नाहीये कोरोना काळात अंगणवाडी सेविकाचा भत्ता मिळाला नाहीये अंगणवाडीमध्ये पाण्याची सुविधा नाही शौचालयाची सुविधा नाही परिसरातील साफसफाई केली नाही अंगणवाडीला ला लागून पाण्याची टाकी तिथे कचरा साफ न केल्याने तिथे परवा साफ निघाला अंगणवाडी सेविकांनी माहिती दिली असता टाकेजवळील कचरा साफ करण्यात आलाय लहान मुले अंगणवाडी परिसरात खेळत असतात काही अनुचित घटना जबाबदारी घेणार का असा प्रश्न उद्भवतोय ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना गावातील समस्या दिसत नाहीत का असा सवाल आज पावतो किती निधी आलाय कोणत्या विकास कामामध्ये खर्च झाला हे घोर निर्माण झाले ग्रामपंचायत गावातील नागरिकांना केराची टोपली दाखवत आहे गेले तीन ते ती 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 चार वर्षापासून दामोदर पंत पेंडोरकर व बंडू कन्नमार यांच्या घरापर्यंत दोन्ही साईडच्या नाल्या बाजूने रोड आहे वारंवार ग्रामपंचायत मध्ये सरपंच यांना सांगून सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून आजपर्यंत नाले उपसा केला नाही पाणी साचते पाण्याचा निचरा होत नाही येणाऱ्या पावसाळ्यात आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्यास ग्रामपंचायत जबाबदारी घेणार का असा सवाल वॉर्डातून नागरिक करत आहेत ग्रामपंचायत कारभारात अनियमित होता आणि दुर्लक्षामुळे नाले सफाई होत नाही नाल्यातील कचरा आणि पाणी साचल्यामुळे दुर्गंधी येते आरोग्याच्या समस्या निर्माण होतात पाण्याचा निचरा होत नाही मुरलीधर शेरकी ते अरुण घरापर्यंत कं, कं, नाली बांधकाम करण्यात आले परंतु महिने झाले नसताना सुद्धा नालेला तडे गेलेत अरुण कंकडावर यांच्या घरासमोर रोडवरील माती नाल्याच्या साईडला टाकल्याने रोडवर खाल भाग झाल्याने भरपूर पाणी जमा होत असल्याने घराकडे जायला अडचण निर्माण झाली आहे नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाले संबंधित कंत्राटदार आणि सरपंच यांच्यावर चौकशी करून कारवाई करण्याची मागणी सुरेश कन्नमवार यांनी केली आहे जटा टीव्ही चॅनलसाठी टीव पुंडली गुरनुले विदर्भ ब्युरोची Subscribe now and press the bell icon. Never miss an update.